नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. सध्या बाजारामध्ये मटार मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. तर अशा या मटारपासून आज आपण मटार पॅटीस करणार आहोत. हे पॅटीस खायला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपल्याला स्टफिंग करण्यासाठी एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 आल्याचे काप, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, हे सर्व पदार्थ ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. वाटण तयार करून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी मटारचे दाणे घालूया. हे मटारही आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. म्हणजेच मिक्सर चालू बंद करून इथे ओबडधोबड मटार वाटून घेतलेले आहेत. त्याच भांड्यामध्ये इथे ब्रेड क्रम्स करण्यासाठी थोडेसे ब्रेडचे स्लाइस घालून घेऊया. हे ब्रेडचे स्लाइस आपण छोट्या छोट्या आकारामध्ये तोडून घेत आहोत. हे ब्रेडचे स्लाइस मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तयार झालेले ब्रेड क्रम्स एका ताटामध्ये काढून घेऊया. इथे 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. एका खिसणीच्या साहाय्याने सर्व बटाटे किसून घेऊया. बटाटे कुस्करण्यापेक्षा असे खिसणीने किसून घेतल्यामुळे पॅटीससाठी लागणारी पारी एकदम छान अशी तयार होते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून किसलेला बटाटा व ब्रेडक्रम्ब चांगले मळून घेऊया. बटाट्यामध्ये जेवढे ब्रेडक्रम्स बसतील तेवढ्या प्रमाणामध्येच हे मळून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण जराही पाण्याचा वापर केलेला नाही. पॅटीससाठी जे मटारचे स्टफिंग लागणार आहे त्याची भाजी तयार करून घेऊया. कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया. जिरे व मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये मगाशी जे आपण आलं लसूण व मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊया. एका दुसरा मिनिट हे वाटण परतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता यामध्ये मटार आपण ओबडधोबड वाटून घेतलेले आहे तेही घालून घेऊया व 2 ते 3 मिनिटं लो फ्लेमवरती चांगलं परतून घेऊया. हे तयार झालेलं मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर पॅटीस करायला घेऊया. पॅटीससाठी लागणारी पारी करण्यासाठी या कणकेतील एक मध्यम आकाराचा गोळा घेऊन त्याला खोलगट आकार देऊन यामध्ये ही तयार करून घेतलेली मटारची भाजी घालून घेऊया. म्हणजेच मटारचे स्टफिंग घालून घेऊया. स्टफिंग भरून झाल्यानंतर या पारीचं तोंड बंद करून घेऊया. अशा प्रकारे राहिलेले सर्व पॅटीस आपण तयार करून घेऊया. इथे पारीसाठी आपण जी कणिक मळून घेतलेली आहे ती एकदम स्मूथ अशी तयार झाल्यामुळे आपले पॅटीस छान असे तयार होत आहेत. इथे एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये हे पॅटीस थोडेसे डीप करून घ्यायचे आहेत व ब्रेड क्रम्समध्ये घोळवून अशा प्रकारे चांगलं कोट करून घ्यायचं आहे.
म्हणजे आपले मटार पॅटीस एकदम कुरकुरीत असे तयार होतील. अशा प्रकारे राहिलेले सर्व पॅटीसला ब्रेड क्रम्स कोट करून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे पॅटीस सोडून घेऊया. पॅटीस सोडल्या सोडल्याच आपल्याला हे उलटून घ्यायचे नाहीत, तर झाऱ्याच्या साह्याने असं त्यावरती तेल घालायचं आहे व आता उलटून घ्यायचे आहेत. त्यामुळे इथे आपले पॅटीस अजिबातही कढईला चिकटून राहिलेले नाहीत. 2 ते 3 वेळा पॅटीस उलतपालत केल्यानंतर पॅटीसला छान असा गोल्डन रंग आलेला आहे दोन्ही बाजूने. आता हे पॅटीस तेलामधून काढून घेऊया. हे पॅटीस आपण मीडियम फ्लेमवरती तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे राहिलेले सर्व पॅटीस तळून घेऊया. सर्व पॅटीस करून झाल्यानंतर थोडीशी वाटाण्याची भाजी, थोडेसे ब्रेड क्रम्स व कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं पाणी राहिलं होतं, त्यामध्ये कांदा, टोमॅटो व थोडंसं बेसन पीठ घालून इथे छान अशी बेसन पोळी करून घेतलेली आहे. तर इथे आपले मटार पॅटीस खाण्यासाठी रेडी आहेत. हे पॅटीस एकदम कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. तर या मटारच्या सीझनमध्ये तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे मटार पॅटीस नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.